महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या आणि सळसळत्या रक्ताच्या इंग्लिश प्रेमींनो, इंग्लिश विथ मराठी बाणा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. Ten birds name, दहा पक्ष्यांची नावे. पिकॉक मोर, पीहेन लांडोर, स्वान हंस, पिजन पारवा, वाऊल घुबड, ईगल गरुड, ऑस्ट्रिच शहामृग, डक बदक, पॅरोट पोपट, पेंग्विन याचा अर्थ सुद्धा पेंग्विन होतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.